ह्याच्या दर्जाचे जे पॅरामीटर्स आहेत, आज भारतामध्ये आपल्याकडे लॅब आहेत, त्या लॅबमध्ये आपण हे तपासून घेऊ शकतो. पण नेमकं काय तपासायचं आहे हे जाणून कसं घ्यायचं? तर तुम्ही ज्या देशाला किंवा ज्या कस्टमरला हे एक्सपोर्ट करणार आहात, कारण हे एक्सपोर्ट हा विषय का म्हणावा लागतोय, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे कन्झ्युम होण्यापेक्षा एक्सपोर्टच बघावं लागेल. दुर्दैव असं आहे की आज आपण इम्पोर्ट पण करतोय. म्हणजे ज्या दिवशी माझ्या शेतकऱ्यांनी नाशिकला टमॅटो आंदोलन करत रस्त्यावर फेकला, त्याच टमॅटो फेकलेल्या दिवशी आपण पावडर इम्पोर्ट केली टमॅटोची. तर ही प्रक्रिया आपण करत नसल्यामुळे झालं. तर आज आपण जर ही प्रक्रिया करतोय तर त्याचे पॅरामीटर्स आपल्या इथे आहेत, ते तपासून आपण त्या पद्धतीने करू शकतो. आज अनेक लॅब आहेत. आता ह्याला एक गाईडलाईन किंवा एफ डी एची गाईडलाईन अशा असू शकतात, पण त्या प्रसिद्ध करून त्यांना सगळ्यांना आवश्यकता म्हणून लावून त्यांच्याकडनं हे करून घेणं हे आता आपली जबाबदारी राहते. त्याच्यामुळे आपली जबाबदारी जेव्हा मी म्हणतो त्यावेळेला आपली जबाबदारी किती व्यापक आहे त्याचा त्याचं आकलन मला पण होतंय.